मित्रांनो, आतापर्यंत कधीच न पाहिलेल्या ट्रिक्स तुम्हाला आजच्या या क्लासमध्ये शिकायला मिळेल. फक्त अट एकच आहे की सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा क्लास तुम्ही पूर्ण बघायचा आहे. लसावी मसावी ह्या टॉपिकवरचे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे गणित एका नवीन ट्रिकनुसार तुम्हाला आज या ठिकाणी शिकायला भेटेल. तुम्ही पोलीस भरती करत असाल, तलाठी भरती करत असाल किंवा इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा करत असाल तर हा क्लास तुम्ही नक्की बघा, पूर्ण बघा, बिलकुल स्किप करू नका, कारण आतापर्यंत कधीच न शिकवलेली टेक्निक आणि ट्रिक्स तुम्हाला आज इथं शिकायला मिळेल. ठीक आहे, सर्व गणित हे टाईप वाईज असतील, अगदी शॉर्टकट मेथडनं सर्व गणित तुम्हाला इथं शिकायला मिळतील. पहा, या ठिकाणी पहिलाच प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे आणि प्रश्नांची जबरदस्त टेक्निक आणि ट्रिक मी तुम्हाला आज इथं शिकवणार आहे. पहिलाच प्रश्न आहे टाईप क्रमांक एक मध्ये पंधरा आणि वीस या दोन संख्यांचा मसावी किती आहे हा क्वेश्चन विचारला गेला होता. एक नवीन ट्रिक तुम्हाला इथं सांगतो. बघा, इथं दोन संख्या आहेत, एक पंधरा आणि दुसरी वीस. लिहून घ्या, पहिली संख्या पंधरा आणि दुसरी संख्या वीस. इथं मी बरोबरचं चिन्ह देतो. मित्रांनो, पंधरा ही जी संख्या आहे कोणत्या दोन संख्येचा गुणाकार आहे रे? तर पाच गुणाकारामध्ये तीन, तर पाच आणि तीनचा गुणाकार पंधरा आहे, बरोबर का? पाच त्रिक पंधरा. आता हे जे वीस आहे तर ह्याचे देखील आपल्याला अवयव पाडता येतं, पाच गुणाकारामध्ये चार. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दोन्ही संख्येचे अवयव पाडाल तर दोन्हीही पद्धतीमध्ये म्हणजे दोन्ही संख्येचे जे अवयव आहेत शक्यतोवर सारखे येतील असे पाडा. आता यामध्ये इथं पण पाच आहे, इथं पण पाच आहे, यावरून कन्फर्म झालं की इथं पण पाच होतं, इथं पण पाच होतं, तर आपला जो मसावी असेल या ठिकाणी पाच असेल. ठीक आहे, क्लिअर? मसावी किती असेल? पाच असेल. हा मुद्दा या ठिकाणी क्लिअर ठेवायचा आहे. ओके, चला या ठिकाणी आता मी मसावी काढून दाखवला, आता याचा लसावी काढून दाखवतो. ठीक आहे, लसावी कसा काढायचा? तर या दोन संख्येपैकी मोठी संख्या कोणती आहे रे? मोठी संख्या आहे वीस, मोठी संख्या आहे वीस. तर कन्फर्म जो लसावी आहे तो वीसच्या पटीमध्ये असेल. मग वीसचा पाढा वीस एक वीस, वीस दोन चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी अशा पद्धतीने मी पाढा लिहिला. आता एक नंबरची संख्या जर मी वीस घेतली तर या वीसला वीस न भाग जातो पण पंधरा न नाही जात, त्यामुळे हे उत्तर असू शकत नाही. जर मी चाळीस घेतलं तर या चाळीसला वीस न भाग जातो पण पंधरा न नाही, मग हे पण आपलं उत्तर नाही. मी जर इथं साठ घेतलं तर या साठला वीस न भाग जातो, वीस त्रिक साठ, आणि याच साठला पंधरा न भाग जातो, पंधरा चौक साठ, म्हणून आपला जो लसावी असेल तो या ठिकाणी साठ असेल. मुद्दा लक्षात ठेवा, या ठिकाणी पाढा लिहायचा आणि अगोदर जी संख्या तुम्हाला मिळते, जिला दोन्ही संख्येनं भाग जात असेल तर तो तुमचा लसावी असेल. हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. हो श्याम, ठीक आहे. हा चला पुढचा प्रश्न, बारा आणि अठरा या दोन संख्यांचा मसावी किती आहे? सेम क्वेश्चन आहे. बारा आणि अठरा या दोन संख्यांचा मसावी किती आहे? सेम शॉर्टकट मेथड वापरा. बघा, पहिली संख्या होती बारा आणि दुसरी संख्या होती अठरा. इथं लिहून घ्या अठरा, बरोबरचं चिन्ह. आता बारा ही जी संख्या आहे हिचे अवयव पाडा, सहा गुणाकारामध्ये दोन, सहा दोने बारा. अठराचे अवयव सिमिलर पाडा, सहा गुणाकारामध्ये तीन, सहा त्रिक अठरा. आता ह्याच्यामध्ये इथं पण सहा सिमिलर आहे, इथं पण सहा सिमिलर आहे, म्हणजे या ठिकाणी आपला जो मसावी राहील तो सहा राहील. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे. ठीक आहे, काय राहील? सहा. आता काही काही जण याचा वेगळाच विचार करतील. कसा विचार करतील? इथं अठरा आहे सर, मग याचा नऊ गुणाकारात दोन अवयव पडत नाही का? सर इथं बारा आहे, मग याचा चार गुणाकारात तीन अवयव पडत नाही का? मग तुम्ही हे खेच का घेतले? तर बेटा त्याच्या मागं पण वेगळं लॉजिक आहे आणि असे लॉजिक्स मी बॅचमध्ये डिटेलमध्ये शिकवत असतो. अशा ट्रिक्स बॅचमध्ये असतात. युट्यूबवर आपला कधीतरीच क्लास होतो आणि असे फॅक्ट तुम्हाला युट्यूबला शिकायला बघ मिळत नाहीत. फक्त आठशे नव्याण्णव रुपयाला कुठलीही बॅच, गणिताचं पुस्तक फ्री, ज्याच्यामध्ये अशा ट्रिक राहतात. पटकन ऍडमिशन घ्यायचंय, शेवटचे फक्त चार ऍडमिशन्स बाकी आहेत. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे. ठीक आहे, परत एवढी मोठी ऑफर भेटणार नाही. सव्वीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारी ऑफर क्लोज. मग आता हा तर झाला मसावी. जर मला यांचा लसावी काढायचा असता तर मग मी काय केलं असतं? मग मी काय केलं असतं? तर बघा, यांचा जर मला लसावी काढायचा असता तर मी काय केलं असतं? मोठी संख्या कोण आहे? बारा का अठरा? मोठी संख्या अठरा आहे, म्हणजे अठराच्या पटीतच लसावी राहणार. मग अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर. पहिली संख्या अठरा आहे, अठराला बारानं भाग जात नाही, संपलं. इथं छत्तीस आहे, छत्तीसला बारानं भाग जातो, बारा त्रिक छत्तीस, छत्तीसला अठरानं भाग जातो, अठरा दोन्ही छत्तीस, झाला तुमचा लसावी. हा तुमचा लसावी. शॉर्टकट मेथड, एकदम शॉर्टकट मेथड्स. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, पुढचं गणित, नऊ आणि पंधरा या दोन संख्यांचा मसावी सांगा. हा क्वेश्चन आहे. सेम, पहिली संख्या काय होती? नऊ. इथं तीन गुणा, ही जी नऊ संख्या आहे हिचे अवयव तीन गुणाकारात तीन, आणि जी पंधरा संख्या आहे पंधराचे अवयव काय पडतील या ठिकाणी? पाच गुणाकारामध्ये तीन. झालं. मग इथं पण तीन आहे, इथं पण तीन आहे, तुमचा मसावी तीन. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा.
ठीक आहे, हा मुद्दा इथं क्लिअर ठेवा. जर समजा, ठीक आहे, जर समजा इथं तुला लसावी विचारला असतं तर काय केलं असतं? जर समजा लसावी विचारलं असतं तर काय केलं असतं? इथं दोन संख्या आहेत, नऊ आणि पंधरा. लसावी जर काढायचा असता, काय काढायचा असता तुम्हाला? लसावी जर काढायचा असता तर अगोदर बघायचं या दोन संख्येपैकी मोठी संख्या कोणती आहे? पंधरा मोठी आहे, म्हणजे कन्फर्म पंधराच्या पटीमध्ये लसावी राहणार. मग पंधराचा पाढा लिहा, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, इथपर्यंत ठीक आहे. किंवा पंधरा चौक साठही लिहू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एक नंबरला पंधरा आहे, या पंधराला पंधरानं भाग जातो पण नऊनं नाही जात, हे उत्तर नाही. समोर तीस आहे, या तीसला पंधरानं भाग जातो पण नऊनं नाही, हे पण उत्तर नाही. समोर पंचेचाळीस आहे, पंचेचाळीसला पंधरानं भाग जातो, पंधरा त्रिक पंचेचाळीस, आणि याच पंचेचाळीसला नऊनं भाग जातो, नवा पाचा पंचेचाळीस, झाला तुमचा लसावी. ठीक आहे, कळलं इथपर्यंत? अशा ट्रिक्स असतात मित्रांनो, स्मार्ट पद्धतीने अभ्यास करायला शिका. ठीक आहे, यावर्षी जर नाही लागलो तर खूप अवघड कंडिशन होईल, त्यासाठी योग्य नियोजन करा, योग्य पद्धतीने अभ्यास करा आणि क्लिअर होऊन जा. पुढं आता समोरचा प्रश्न, जर तीन संख्या आल्या तर काय करायचं? जर तीन संख्या आल्या तर काय करायचं? टाईप क्रमांक दोन मध्ये सहा, बारा आणि अठरा या संख्यांचा लसावी किती? काय विचारला? लसावी किती? तीन संख्या आल्या, मग गोंधळून जायचं का? नाही. काय करायचं? सहा, बारा आणि अठरा तीन संख्या येतात, लसावी मोठ्या संख्येच्या पटीमध्ये राहील. मोठी संख्या कोण आहे सर्वात? अठरा मोठी संख्या आहे. सहा, बारा आणि अठरा यामध्ये अठरा मोठी संख्या आहे, मग अठराचा पाढा, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, ठीक आहे, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चोक बहात्तर. एक नंबरचं मी अठरा घेतलं तरी अठराला सहा न भाग जातो, अठराला अठरा न भाग जातो पण बारा न नाही जात, त्यामुळे हे उत्तर नाही. जर मी छत्तीस घेतलं, या छत्तीसला अठरा न भाग जातो, या छत्तीसला बारा न भाग जातो, बार त्रिक छत्तीस, या छत्तीसला सहा न भाग जातो, सहा सहा छत्तीस, हा तुमचा लसावी. समोर जायचं कामही नाही. या आहेत शॉर्टकट मेथड्स. लक्षात आलं? अशा शॉर्टकट मेथड मी बॅचमध्ये शिकवत असतो. ठीक आहे, युट्यूबला आपला कधीतरीच क्लास होतो, एक दोन महिन्यातून एखाद्या वेळेस, होतही नाही, पण बॅचमध्ये दररोज राहत असत. पुढं दहा, पाच, दहा, पंचवीस, पन्नास या संख्यांचा लसावी किती? पाच, दहा, पंचवीस, पन्नास या संख्यांचा लसावी किती? बघायचं की या चार संख्येपैकी मोठी संख्या कोण आहे? सर्वात मोठं आहे पन्नास, मग पन्नासचा पाढा, पन्नास एक पन्नास, ठीक आहे, पन्नास दोने शंभर. आता इथे मी पन्नास घेतलं, या पन्नासला पन्नासनं भाग गेला, या पन्नासला पंचवीसनं भाग गेला, या पन्नासला दहानं भाग गेला, या पन्नासला पाचनं भाग गेला, झाला तुमचा लसावी.
आता तुम्ही म्हणसाल सर समोर शंभर होतं ना, शंभरला पन्नास न भाग जातो, शंभरला पंचवीस न जातो, शंभरला दहा न जातो, शंभरला पाच न जातो. नंतरचं घेणं देणं नाही, सुरुवातीला जे भेटल तो तुमचा लसावी. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे, नंतर नाही, सुरुवातीला जो भेटल तो तुमचा लसावी. पुढं आता इथं थोडासा टाईप चेंज होणार आहे, ठीक आहे, थोडासा टाईप चेंज होणार आहे, या ठिकाणी लक्ष द्या. टाईप क्रमांक तीन आहे. दोन संख्यांचं गुणोत्तर दोनास तीन असून त्यांचा लसावी चोपन्न आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे हा क्वेश्चन विचारला गेलाय. याची एक शॉर्टकट मेथड तुम्हाला सांगतो. करायचं काय अशा कंडिशनमध्ये, जबरदस्त टेक्निक सांगतो. सर्वात अगोदर दोन संख्येचं गुणोत्तर दिलं ना, या दोन्ही गुणोत्तराचा गुणाकार करा रे. दोन आणि तीनचा गुणाकार बेत्रिक सहा, सहा बरोबर इथं लसावी घ्यायचा लिहून, लसावी किती आहे चोपन्न. नंतर काय विचारलं, त्या संख्यांची बेरीज किती आहे. काय विचारलं, बेरीज किती आहे. तर बेटा या दोन्ही गुणोत्तराची आता बेरीज करा रे. तीन आणि दोन किती, पाच, सहाच्या खाली पाच, पाच बरोबर किती. आता पहा सहा वरून चोपन्न झालं, सहा नऊ चोपन्न, सहा नऊ चोपन्न. वरची संख्या नऊ पटीनं वाढली तर खालची संख्या देखील नऊ पटीनंच वाढल, म्हणून पाच गुणाकारात नऊ, पाच नऊ पंचेचाळीस झालं आपलं उत्तर पंचेचाळीस. काही वेगळं असं करत बसायचं काम नाही, शॉर्टकटमध्ये उत्तर येते, काही सेकंदात उत्तर येते, कारण पेपरमध्ये जर ते लावत बसलं ना आपण तर भरपूर वेळ जाईल त्याच्यात. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे. पुढं दोन संख्यांचं गुणोत्तर तीनास पाच असून त्यांचा लसावी एकशे वीस आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज सांगा. सेम क्वेश्चन, इथं देखील शॉर्टकट मेथड वापरायची आहे. अगोदर या दोन्ही गुणोत्तराचा करा बेटा गुणाकार, पाच त्रिक पंधरा, मग पंधरा गुणाकार आहे तर गुणाकारा एवढा लसावी, लसावी किती एकशे वीस, इथं एकशे वीस. नंतर विचारलं काय, त्या दोन्ही संख्येची बेरीज सांगा. बेरीज म्हटलं म्हणून दोन्ही गुणोत्तराची बेरीज, पाच आणि तीन आठ, इथं लिहायचं खाली आठ बरोबर. पंधरा वरून संख्या एकशे वीस झाली म्हणजे संख्या वाढली आठ पटीनं, पंधरा आठ एकशे वीस. वरची संख्या आठ पटीनं वाढली तर खालची संख्या देखील तुमची आठ पटीनंच वाढते, म्हणून आठ गुणाकारात आठ, आठी आठी चौसष्ट झालं तुमचं उत्तर. फॉर्म्युला लावून बघा, तुमचं उत्तर तेवढंच येणार आहे. फॉर्म्युला जरी यूज केला ना तरी उत्तर तेवढंच येणार आहे. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा सगळ्यांनी, ठीक आहे. पुढं दोन संख्यांचं गुणोत्तर चारास सात असून त्यांचा लसावी एकशे चाळीस आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे? एक असाच क्वेश्चन एका मिनिटाचा वेळ, त्यानंतर याच्यापेक्षा अवघड गणित घेतो. पटकन कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर सांगा. दोन संख्यांचं गुणोत्तर चारास सात आहे, त्यांचा लसावी एकशे चाळीस आहे, तर त्या दोन संख्यांची बेरीज किती आहे? पटकन सांगा, एका मिनिटाचा वेळ आहे कमेंटमध्ये. बघा, सर्वात अगोदर या दोघाचा गुणाकार, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस बरोबर दिलेला लसावी एकशे चाळीस, इथं एकशे चाळीस. नंतर म्हटलं त्या दोन्ही संख्येची बेरीज सांगा, आणि बेरीज काढायची असेल तर दोन्ही गुणोत्तराची बेरीज, सात आणि चार अकरा, अठ्ठावीसच्या खाली अकरा, अकरा बरोबर किती? आता इथं बघा रे, या अठ्ठावीस वरनं संख्या एकशे चाळीस झाली, संख्या वाढली पाच पटीनं, अठ्ठावीस पाचा एकशे चाळीस. जर वरची संख्या पाच पट झाली तर खालची संख्या देखील पाच पटच होईल, म्हणून अकरा गुणाकारात पाच, अकरा पाची पंचावन्न. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय? पंचावन्न. ऑप्शन क्रमांक बी मध्ये आहे. सर्वांना या ट्रिक समजत आहेत का? पटकन येस ऑर नो कमेंट मध्ये सांगा, पटकन क्विकली सांगा. समजत असेल तर येस, समजत नसेल तर नो. पटकन क्विकली सांगायचं आहे. या कमेंट सर्वांना समजत आहेत का? सॉरी, या ट्रिक सर्वांना समजत आहेत का? पटकन क्विकली. चला टाईप चेंज, आता इथं होणार आहे टाईप चेंज. ठीक आहे, टाईप चेंज. आतापर्यंत फक्त बेरीज विचारली होती, आता गुणाकार पण विचारू शकतात. टाईप क्रमांक चार आहे. बघा, दोन संख्यांचं गुणोत्तर पाचा सहा असून त्यांचा लसावी तीनशे आहे, तर त्या संख्यांचा गुणाकार किती? काय विचारलं रे? गुणाकार किती? मग काय करायचं? काय विचारलं? गुणाकार. मग काय करायचं? तर पहिली आपली जशी स्टेप आहे तशीच, अगोदर या दोन्ही संख्येचा गुणाकार गुणोत्तराचा, सहा पंचे तीस, मग तीस बरोबर दिलेला लसावी आपला तीनशे जशाला तसा. नंतर म्हटलं काय की त्यांचा गुणाकार सांगा, तर या दोघांचा गुणाकारच करायचा, पाच सख तीस इथं बरोबरच चिन्ह. आता बघा रे, या तीस वरनं तीनशे झालं, संख्या झाली बेटा दहा पट. किती पट झाली रे? तीसचं तीनशे झालं म्हणजे तीसची दहा पट तीनशे आली. वरची संख्या दहा पट झाली, पण खालची जी संख्या आहे ती दहा पट वाढणार नाही, तर या दहाचा वर्ग, दहाचा वर्ग किती? शंभर. खालची संख्या शंभर पटीनं वाढल. तीस गुणाकारात शंभर, हे तीस लिहून घ्यायचे आणि शंभर वरचे दोन झिरो द्यायचे, म्हणजे उत्तर येते तीन हजार, ऑप्शन क्रमांक बी. आता काही जण म्हणतील की सर या दहाचा वर्ग का? कारण इथं आपल्याला गुणाकार विचारला होता बेटा. काय विचारला होता? गुणाकार. आणि जेव्हा गुणाकार विचारते तर वरची संख्या जेवढ्या पटीमध्ये वाढली तिचा वर्ग खालची संख्या वाढत असते. हा मुद्दा क्लिअर ठेवायचा आहे. पुढं दोन संख्यांचं गुणोत्तर तीनास चार असून त्यांचा लसावी दोनशे चाळीस आहे, तर त्या संख्यांचा गुणाकार किती येतो हा क्वेश्चन इथं आपल्याला विचारला गेला होता. सेम क्वेश्चन आहे, वेगळं काहीच नाही आहे. मग अगोदर या दोन्ही गुणोत्तराचा गुणाकार करायचा. तीन चोक बारा, मग बारा बरोबर लसावी किती आहे दोनशे चाळीस, इथं दोनशे चाळीस. नंतर काय विचारलं, त्या संख्यांचा गुणाकार किती आहे, तर परत यांचा गुणाकार तीन आणि चारचा गुणाकार तीन चोक बारा बरोबर किती. आता बघा रे, या बारा वर्ण संख्या दोनशे चाळीस झाली, किती पटीनं वाढली कसं काढायचं, तर या बारानं दोनशे चाळीसला भागायचं. बारा एक बारा, बार दोने चोवीस, समोरचा झिरो कापून इथं वरची संख्या वीस पटीनं वाढली. इथं गुणाकार विचारला म्हणून या वीसचा वर्ग करायचा, खालची संख्या तेवढ्या पटीत वाढल. या दोनचा वर्ग चार आणि या शून्याचा वर्ग दोन शून्य, म्हणजे खालची संख्या चारशे पटीनं वाढणार. मग बाराचा आणि चारशेचा गुणाकार करा. या बारानं जर दोन शून्याला गुणलं तर इथं दोन शून्य आणि बारानं जर चारला गुणलं बार चौक अठ्ठेचाळीस, उत्तर येतंय चार हजार आठशे, ऑप्शन क्रमांक बी मध्ये. झालं क्लिअर? कन्फर्म? चला आता पुढचा प्रश्न एकदम जबरदस्त पद्धतीचा आहे. दोन संख्यांचा मसावी बारा आणि लसावी बहात्तर आहे, तर त्या संख्या कोणत्या, हा प्रश्न इथं विचारला गेलाय. जबरदस्त टेक्निक याची पण सांगतो, पण मित्रांनो काळजीपूर्वक लक्ष द्या. हे प्रश्न अशा टाईपचे प्रश्न हमखास पेपरला येतात, त्यासाठी विशेष लक्ष द्या. आपल्याला काय काय दिलं, मसावी दिला बेटा बारा आणि लसावी दिला रे बहात्तर, आणि विचारलं की त्या दोन संख्या सांगा कोणत्या आहेत. मग करायचं कसं, तर काय करायचं, या लसावीला मसावीनं भागायचं. मोठं कोण आहे, बहात्तर मोठं का बारा मोठं? बहात्तर मोठं, म्हणजे लसावी मोठा राहतो, तर लसावी लिहून घ्यायचा आणि याला छोट्या प्रमाणानं म्हणजे आपला मसावी जो आहे तो बारानं भागायचा. काय केलं आपण इथं, लसावीला मसावीनं भागत आहे, बारानं बहात्तरला भागत आहे, बारा एक बारा, बार सख बहात्तर, झालं सहा. आता बेटा याचे दोन अवयव पाडायचे. सहा ही संख्या कोणत्या दोन संख्येचा गुणाकार आहे, तर तीन आणि दोनचा गुणाकार सहा आहे. तीन दोने सहा. आता काय करायचं, गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि याला गुणायचं आपल्या मसावीने, जो की मसावी बारा आहे. या तीनला बारा न गुणा, बार त्रिक छत्तीस ही तुमची पहिली संख्या. या दोनला देखील मसावीनच गुणा बारा, मग बार दोने चोवीस. पहिली संख्या छत्तीस, दुसरी संख्या चोवीस. इथं बघा छत्तीस आणि चोवीस, ऑप्शन दोन.
हे झालं आपल्या प्रश्नाचं उत्तर. पुढं, दोन संख्यांचा मसावी पंधरा आणि लसावी नव्वद असल्यास त्या संख्या कोणत्या, हा क्वेश्चन विचारला गेला आहे. ठीक आहे, हा क्वेश्चन इथं विचारला गेला आहे. मग कसं सॉल्व्ह करणार, तर याची मेथड देखील तीच आहे. काय करायचं, जेवढा आपला लसावी आहे त्याला मसावीनं भागायचं. लसावी नव्वद होता, इथं नव्वद लिहायचं आणि या नव्वदला आपला जो मसावी आहे पंधरा, पंधरानं भागायचं. पहा आता पंधरा एक पंधरा, पंधरा सखी नव्वद, सहा अवयवाला या सहाचे दोन अवयव पडायचे. सहा कोणत्या दोन संख्येचा गुणाकार आहे, तर तीन आणि दोनचा गुणाकार सहा आहे, म्हणून इथं मी तीन आणि दोन लिहिलं. ठीक आहे, आता गुणाकारामध्ये आपल्याला मसावी लिहायचा आहे. मसावी पंधरा होता, इथं पंधरा करा, पंधरा त्रिक पंचेचाळीस पहिली संख्या, आणि इथं पण पंधराच लिहा, तर पंधरा गुणाकारात दोन, पंधरा दोन्ही तीस, पहिली संख्या पंचेचाळीस, दुसरी संख्या तीस, पंचेचाळीस आणि तीस, ऑप्शन क्रमांक डी. अशा ट्रिक्स तुम्हाला आपल्या गणिताच्या पुस्तकात भेटतील. गणिताचं पुस्तक तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल जर तुम्ही पोलीस भरती कॉम्बो बॅच जॉईन केली तर. सव्वीस जानेवारी आणि सत्तावीस जानेवारीला आपली कुठलीही बॅच तुम्हाला फक्त आठशे नव्याण्णवला भेटेल. परत ही एवढी मोठी डिस्काउंट ऑफर नाही. पुढं समोरचा प्रश्न, ठीक आहे, झालं वाटतं, फाईलच झाले. ठीक आहे, कारण यूट्यूबवरती आपले क्लासेस होत नाहीत, हा मुद्दा सर्वांनी क्लिअर ठेवायचा आहे. ठीक आहे, आपलं गणिताचं पुस्तक तुम्हाला फ्रीमध्ये भेटेल, ज्या पुस्तकामध्ये अशा पद्धतीच्या ज्या ट्रिक्स येतात त्या भरपूर आहेत, भरपूर आहेत अशा ट्रिक्स या पद्धतीच्या. आणि मित्रांनो, आतापर्यंतची सर्वात मोठी डिस्काउंट ऑफर, जर